महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतील नगर विभागातील कर्मचाऱ्यांची बदली करण्याची मागणी आंबेडकर जन मोर्चाचे महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष परसराम जगधने यांनी निवेदनाद्वारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. अन्यथा चोवीस जानेवारीपासून जिल्हा परिषदेसमोर उपोषण व जागरण गोंधळ आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतील कर्मचारी हे विनाकारण त्रास देतात व मी दिव्यांग व मागासवर्गीय असल्याने माझे प्रकरण मंजूर करण्यास टाळाटाळ करतात, तरी त्यांची चौकशी करून दिव्यांग कायदा दोन हजार सोळा प्रमाणे कारवाई करावी व त्यांची बदली करून चौकशी करावी, अन्यथा चोवीस जानेवारीपासून उपोषण व जागरण गोंधळ आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. चोवीस तारखेपर्यंत जर मागण्या मान्य झाली नाही तर सव्वीस जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे परसराम जगधने यांनी दिलाय.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन मोर्चा महाराष्ट्र कार्याध्यक्ष. सदर मी पंचायत समितीतील रोजगार हमी योजनेअंतर्गत शिळी निवारा प्रकरण टाकलं होतं, पण त्यास भोर हे ते झाले क्लर्क विनाकारण नामंजूर करतात, कागदपत्र समजे केले, पण रोजगार सेवकामार्फत येणारे प्रकरणं ते मंजूर करतात. त्याच्याशिवाय अपवाद नाही की रोजगार सेवक हा करतो, पण जिथं कामगारच नाही तर कामगार भासवून हे पैसे काढतात. नगर तालुक्यात कोट्यावधी रुपयाचा रोजगार हमी योजनेत घोटाळा आहे. काही विहिरी न बांधता विहिरीचे पैसे काढलेत, गोठा न बांधता गोठ्याचे पैसे काढलेत. रोजगार मार्फत तर्फे यांची टक्केवारी ठरलेली ही पुराव्यासकट मी सिद्ध करतोय. जर भोर यांची बदली न काय न केल्यास चोवीस तारखेला उपोषण व जागरण गोंधळे आणि सव्वीस जानेवारीला आत्मदहन करणारे, तरी भोर याची विभागीय चौकशी करण्यात यावी आणि झालेल्या बोगस कामाची देऊळगाव सिद्धी येथील पूर्णपणे चौकशी करावी. रोजगार सेवक हा पूर्णपणे प्रत्येक मास्टरला त्याची बायको आणि मुलं येतात, शेवटचे लोकांना शेवटचे हप्ते भेटत नाहीत, पण त्याच्या बायको आणि मुलांचे नावं टाकून तो मास्टर काढतो, त्याच्या जवळच्या नातेवाईकांचे नावं टाकून मास्टर काढतो, लोकांची फसवणूक करतो. आणि याला साथ हे एम आर जे विभाग नगर तालुका पंचायत समिती येथील अधिकारी भोर आणि त्यातील काही कर्मचारी सर्वजण मिळून हा मोठा घोटाळा केलेला. ज्या अक्का म्हणतात आत्ता सध्या बीड जिल्ह्यात जो अक्का चाललाय तोच नगर तालुक्याच्या पंचायत समितीतील मोठा अक्का कोण, आता याचा शोध घेतला पाहिजे. कारण की विहिरी काही ठिकाणी न खणता सुद्धा पैसे काढले, गाय गोठा न बांधता पैसे काढलेले, तर असे बरेच प्रकरण आहेत. आणि या प्रकरणाचा पूर्णपणे आता मी नगर तालुक्यातील प्रत्येक गावातून माहिती काढून हा अहवाल तयार करून मी मुख्यमंत्री साहेबाला देणार आहे. पण तोपर्यंत बी डी ओ साहेबसुद्धा टाळाटाळ करतात, कारण की बी डी ओ साहेबसुद्धा मला असं वाटतं की ते बी बी डी ओ साहेब इन्व्हॉल्व असावं, त्याच्यामुळे त्या कारवाई टाळला की पूर्वी मी दोनदा पत्र दिलं की याची बदली करा म्हणून, पण यांनी बदली केलेली नाही. जर याच्यावर कारवाई न झाल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमोर्चामार्फत जिल्हा परिषद सी ओ यांना आपण पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा परिषद समोर चोवीस तारखेला साडे अकरा वाजता उपोषणला बसून साडेबारा वाजता जागरण गोंधळ हे चालू करणार आहोत आणि पंचवीस तारखेपर्यंत त्यांची वाट बघणार आणि सव्वीस जानेवारी सकाळी साडेसात वाजता मी तिथे आत्मदहन करणार आहे. याची सर्व जबाबदारी जिल्हा परिषद सी ओ व पंचायत समिती बी डी ओ ह्या दोघांवर राहील आणि याची सर्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील. यात माझा आत्ताच मी यांना म्हणजे असं आहे की मी यांना माहिती याला माहिती देऊन मी करतोय, जर यांनी काही नाही कारवाई केल्यास माझा मृत्यू झाल्यास आणि समाजात काही अशांतता पसरल्यास याला जबाबदार फक्त जिल्हा परिषद शिव आणि नगर तालुका पंचायत समिती बीडीओ राहतील. एवढं बोलून मी थांबतो आणि कारवाई करण्यासाठी मी परत एकदा म्हणतो, जर कारवाई न झाल्यास होणारी जबाबदारी पंचायत समितीची राहील आणि जिल्हा परिषदची राहील.